वसमत नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि वसमत शहरातल्या प्रभाग क्रमांक 10 अ मधून कांचन आशिष शिकारी या भाजपाकडून उमेदवार देण्यात आलेले आहेत. स्वतः आपल्यासोबत जे उमेदवार आहेत या प्रभाग क्रमांक 10मध्ये दिलेले ते आशिष शिकारी आहेत. मला सांगा, भाजपाकडून तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. खरं तर या ठिकाणी भाजपा ही स्वतंत्र लढती आहे आणि प्रभाग क्रमांक 10मध्ये तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. या प्रभागामध्ये रखडलेले प्रश्न सुटलेत का आणि तुम्ही जर निवडून आलात तर तुमचं विजन या प्रभागामध्ये काय असेल?
या निवडणुकीमध्ये 2025ची जी निवडणूक आहे, भाजप स्वबळावर लढत आहे आणि आमचे नेते जे शिवदासजी बोड्डेवार आणि आमच्या नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहे महिलांमधून सुषमाताई बोड्डेवार, आम्ही सर्वच्या सर्व जे उमेदवार आहोत 29 2025च्या निवडणुकीसाठी सामोरे जात आहोत. आणि प्रभाग क्रमांक 10मधून महिला गटातून माझी पत्नी सो कांचन आशिष शिकारी या प्रभागातून निवडणुकीसाठी उभी आहे. आणि प्रभाग हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 10 हा हार्ट ऑफ the सिटीमध्ये आहे आणि या प्रभागामध्ये वेगवेगळ्या बाकीच्या प्रभागामध्ये समस्या काही कॉमन आहेत, परंतु या प्रभागातल्या काही वेगळ्या समस्या आहेत. कारण या प्रभागामध्ये वेगवेगळे मार्केट आहेत, त्यामध्ये मटन मार्केट आहे, चिकन मार्केट आहे, भाजी मार्केट आहे, फळ मार्केट आहे. त्यानंतर या प्रभागामध्ये ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे. या प्रभागामध्ये पथदिव्यांची फार समस्या आहे. त्यानंतर भटक्या कुत्र्यांची फार समस्या आहे. त्यानंतर बेसिक समस्यावर तर सगळेच जण बोलत आहेत या प्रभागामध्ये, जे की नाल्यांचा प्रश्न असेल, त्यानंतर स्वच्छतेचा प्रश्न असेल, त्यानंतर समजा की कचरा गाडीचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, या गोष्टीकडं सर्वजण बोलत आहेत. परंतु या समस्या तर आहेच, या समस्येवर तर आम्ही सगळेजण काम करणारच आहोत आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली. परंतु याच्या व्यतिरिक्त पण या प्रभागामध्ये भरपूर काही समस्या आहेत. या प्रभागाच्या समस्यावर बाकी जण कोणी बोलायला तयार नाहीत. जे की समजा की स्वच्छतेचा प्रश्न, जसं मटण मार्केटच्या आजूबाजूला फार घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे, फळ मार्केटमध्ये फार घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे. त्यानंतर या प्रभागामध्ये की जे ओपन स्पेसेस आहेत ते अक्षरशः कचऱ्यानं भरलेले आहेत. या पहिल्यांदा इथं जे कचरा आहे तो साफसफाई करण्यावर आमचा भर असेल. इथल्या ज्या नाल्या आहेत ज्या फार तुंबलेल्या आहेत त्या आमचा साफसफाई करण्यावर भर असेल. काही जणांच्या घरी आम्ही प्रभागात फिरताना पाहिलं की काही जणांच्या घरी नळ पोचलेला आहे, परंतु पाणीच येत नाही, त्या नळाला प्रेशरच नाही. मग त्यांचं काहीतरी व्यवस्था करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही सध्या जे प्रभागात फिरत असताना एक एक समस्या जाणून घेत आहोत आणि निश्चितच निवडून आल्यानंतर याच्यावर आम्ही काही ना काहीतरी समजा कार्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली.
अशा चर्चा आहेत की जनतेमध्ये अशा चर्चा आहेत की नळाला पाणी रोज येत नाही, 8-8 दिवसाला पाणी येतं, पण नळपट्टी दर महिन्याला वसूल केली जाते.
बरोबर आहे. हां, हा तर प्रश्न डायरेक्ट मला एका मतदारांनी विचारला होता, सर आम्ही महिन्याची नळपट्टी भरतो, परंतु 15 दिवसाला पाणी येतं. मग महिन्यातून जर दोनदा आम्ही जर दोनदा पाणी येत असेल तर तुम्ही महिन्याची पाणीपट्टी कसं काय घेऊ शकता? तर तो प्रश्न मला एकदम त्या मतदाराचा फार बरोबर वाटला. तर 100% ज्यावेळेस आमचा कौन्सिल निवडून येईल यावर 100% विचार केला जाईल की याच्यावर काही उपाययोजना करता येईल का. आणि पाण्याचा जो प्रश्न आहे ना की आपल्या वसमतला पाणी पुरवठा करण्यासाठी ज्या अतिरिक्त टाक्या लागणार आहेत याच्यावर आमचा कौन्सिल आल्यानंतर काही नवीन जे पाणी पुरवठ्यासाठी काही टाक्यांचं नियोजन करता येईल का? त्यासाठी समजा की एक कमीत कमी, आता मी तर असं बोलणार नाही की आम्ही दिवसातून दोनदा पाणी देऊ, परंतु शक्यतोवर आम्ही रोज तरी पाणी देण्याचा प्रयत्न करू आणि पाणी स्वच्छ देण्याचा प्रयत्न करू. कारण या प्रभागामध्ये आम्ही इतक्या समस्या पाहिल्यात की पाणी येतं परंतु पाणी एकदम घाण, आणि त्यानंतर पावसाळ्यामध्ये तर या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त समस्या आहे, कारण प्रत्येक नाल्या तुंबलेल्या असल्यामुळं प्रत्येक घरामध्ये पाणी शिरत आहे. एवढंच काय की आमचा जो प्रभाग आहे मागच्या पावसाळ्यातच बऱ्याचशा घरांमध्ये पाणी शिरलं होतं.
महिलांचा प्रश्न आहे प्रभाग क्रमांक 10मधला, स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही आहे.
हां, सगळ्यात मुख्य म्हणजे हा मेन मार्केट असल्यामुळे इथं बाहेरून महिला फार खरेदीला येत आहेत आणि महिलांसाठी वॉशरूमच नाही इथं, महिलांसाठी पण नाही, पुरुषांसाठी पण नाही. आणि आमचं काउन्सिल आल्यानंतर आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत की वेगवेगळ्या चौकामध्ये जिथं नगरपालिकेच्या जागा अवेलेबल असतील तिथं सुलभ शौचालय आम्ही तिथं देण्याचा प्रयत्न करू.
वसमत तालुक्यामध्ये आता वसमत शहरामध्ये मोठ्या प्रतिनिधींनी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, पण प्रभागासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही, त्यासाठी काही उपक्रम आहे का तुमच्याकडे?
निश्चितच जर समजा आम्ही निवडून आलो तर प्रभागासाठी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आम्ही देऊ.
बरं, अजून काय विजन आहे तुमचं नवीन? आणि समोर जे उमेदवार आहेत, त्या मागच्या वर्षी जे मागील काळामध्ये जे उमेदवार होते त्यांनी काय विकास केला या प्रभागामध्ये?
नाही, मागील जे उमेदवार होते ना, कारण मागच्या 5 वर्षामध्ये इथं कुठल्याही प्रकारचं काउन्सिल नाही आणि मेन म्हणजे इथं प्रशासकीय कारभार होता आणि प्रशासकीय कारभार असल्यामुळं तो सगळा प्रशासनाच्या अधिकारात येतो. तर नगरसेवक मागचे जे आहेत त्यांनी मागचे 5 वर्ष काम केलं आहे, परंतु मागच्या 5 वर्षात प्रशासकीय कारभार असल्यामुळं आम्ही याच्यावर काही बोलू शकणार नाही.
आता तुम्ही प्रचार करत जनतेसमोर जातात, काय जनतेच्या समस्या काय समोर येत आहेत?
जनतेच्या प्रमुख 5 समस्या आहेत. एक म्हणजे नळाचं पाणी, त्यांना नळाचं पाणी वेळेवर पाहिजेत मेन, त्यांना नळांना स्वच्छ पाणी पाहिजेत, त्यानंतर कचरा गाडी पाहिजेत त्यांना रोज, त्यानंतर त्यांना रस्ते चांगले पाहिजेत, त्यांच्या घरासमोर त्यांना लाईट पाहिजेत. या मुख्य समस्या आहेत त्यांच्या आणि या समस्यावर खरंच काम करणं गरजेचं आहे. वसमत शहरामध्ये काम करणं गरजेचं आहे.
बरं, आता तुम्ही स्वतः शिक्षक आहात, कोचिंग क्लासेस चालवता,
बरोबर.
या माध्यमातून तुम्हाला काही विद्यार्थ्यांना म्हणजे निवडून जर आलात तर काही सवलत वगैरे देता येईल?
मी यावर्षी शिक्षण क्षेत्रातून मागच्या 15 वर्षापासून मी शिक्षण क्षेत्रात आहे. यावर्षी मी शिक्षण क्षेत्रातून समाजकार्यामध्ये एंट्री घेत आहे आणि मी निश्चितच जर निवडून आल्यानंतर जे पण काही गरजू विद्यार्थी आहे त्या गरजू विद्यार्थ्यांसाठी काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल आणि लायब्ररी वगैरेची व्यवस्था पण करायचा प्रयत्न करेल.
रोडचे प्रश्न आहेत प्रलंबित तुमच्या वार्डामधले, त्याच्यामध्ये काही?
हा रोड, हा सगळ्यात जास्त आमच्या प्रभागामध्ये रोडचे प्रश्न जास्त आहेत. काही रोड समजा रखडलेले आहेत, ते निवडून आल्यानंतर लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल.
खरं तर पाहिलं तर समोर आता तुमचा मोठा स्पेस आहे गणपती मंदिरासमोर, त्या ठिकाणी लहान लेकरं हे खेळत असतात, त्याच्यासाठी काही खेळाडूंसाठी?
बरोबर बरोबर. हां, ओपन स्पेसेसमध्ये आता इथं कसा हा पूर्ण दाटीवाटीचा प्रभाग असल्यामुळं ओपन स्पेसेस इथं फार कमी आहेत. गार्डनसारख्या तर गोष्टी इथं समजा प्रयत्न करू कुठल्या एरियामध्ये समजा की काय गार्डनसारख्या होऊ शकतात का, परंतु सध्या तरी ज्या ओपन स्पेसेस आहेत त्या कचऱ्याने भरलेल्या आहेत, त्या साफसफाई करण्यावर भर असेल माझ्या.
बरं, भाजपानं तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, काय वाटते आता विजयाची खात्री वाटते का तुम्हाला? म्हणजे समस्या काय समोर येतात ते सोडवतात तुम्ही, पण विजयाची खात्री वाटते का? जनतेकडून कसा रिस्पॉन्स आहे?
जनतेकडून तर फार प्रतिसाद आहे की भाजपाने ज्यावेळेस मला तिकीट दिलं त्यावेळेस त्यांनी समजा की विजयाची खात्री करूनच मला तिकीट दिलेलं आहे. आणि प्रत्येक घरामध्ये कधी ना कधीतरी मी शिकवलेला, मी घडवलेला विद्यार्थी आहेत. आणि आज जर मी त्या प्रभागामध्ये फिरत असताना की ते सगळेजण बाहेर येऊन बघत आहेत की शिकारी सर कोणचे आहेत, मला बघू द्या म्हणून. आमच्या लेकरांना त्यांनी घडवलेलं. तिथं घरी गेल्यानंतर चहा पाण्याशिवाय मला बाहेर येऊ देत नाहीत. प्रत्येक विद्यार्थ्यांना मी फोनवर बोलत आहो की बाबा काय चालू आहे तुझं, काही नाही. काही इंजिनियर्स आहेत, काही डॉक्टर्स आहेत, सगळे घडवलेले विद्यार्थी आहेत. काही आता गव्हर्नमेंट जॉबला आहेत, काही प्रायव्हेट जॉबला आहेत.
तुमच्या भाजपाने लाडकी बहीण योजना सुरू केली, जनतेच्या इथले ज्या महिला आहेत त्यांना eKYCमध्ये तुम्ही काही मदत करत आहात का सध्या?
नाही, बरोबर. लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या काही जे समजा eKYC जे समजा महिलांना करता येत नाही, 100% आम्ही त्या महिलांना मदत करू की ज्यांना eKYCमध्ये कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम येत असतील तर.
आपल्यासोबत ज्या उमेदवार आहेत कांचन शिकारी ताई, मला सांगा काय महिलांच्या समस्या काय आहेत आणि काय समस्या तुमच्या पुढे येतात आता प्रचार करताना?
महिलांच्या समस्या म्हणजे बेसिक आहे, जे नळाच्या पाण्याचं म्हणा आणि कचऱ्याची गाडी जे रोज नाही म्हणजे नियमित वेळेवर येत नाही, पाण्याचं कसं टायमिंग नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे बायकांचा थोडासा आहे ना प्रॉब्लेम आहे. बेसिक आहे तो, काय एवढा हे नाही, तो पूर्ण त्यांचा आहे ना व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करू आम्ही, वेळेवर पाणी देण्याचा प्रयत्न करू. जे रोज कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, रोज घंटा गाडीची एक व्यवस्था करू. जे बेसिक आहे ते पूर्ण त्यांच्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
बरं, काय वाटते आता प्रचार काही दिवसात थंडावणार आहेत प्रचाराचा तोफा, कसा रिस्पॉन्स आहे आणि विजयाची खात्री वाटते का तुम्हाला प्रभागात?
रिस्पॉन्स तर आम्हाला खूप छान आहे, कारण आता म्हणजे शिक्षक आहे त्याच्या तसं म्हणल्यानंतर तर त्यांचा घडवणारे विद्यार्थी हा,
सुशिक्षित उमेदवार दिलाय.
माझी मिसेस पण माझ्यासोबतच शिक्षण क्षेत्रामध्ये काम करते, ती सुद्धा MA D.Ed आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक 10 अ मध्ये कांचन आशिष शिकारी या भाजपाकडून निवडणूक लढवत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये वेगळी काय अजून संकल्पना आहे का तुमच्या मनावर?
वेगळी काही संकल्पना म्हणलं तर मला एकच समजा प्रभागामध्ये आहे की स्वच्छता फार महत्त्वाची आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कसं आहे माहिती आहे का, स्वच्छतेशिवाय आपण काही गोष्टी करू शकणार नाही, कारण स्वच्छता ठेवली तर हे हेल्थचे प्रॉब्लेम जे आहेत ना, जे हेल्थ इश्यूज चालू आहेत सध्या पूर्ण वसमतमध्ये, ते फक्त की because of only unhygienic practices, ते सगळे जे की अस्वच्छतेमुळेच हे सगळ्या बिमाऱ्या पसरत आहेत.
कारण मागील कोरोना काळ जो होता,
सर्वात मुख्य आमचं जे काम असेल ते स्वच्छतेवर आम्ही भर देऊ, कारण जे बॅक्टेरियल डिसिजेस असो, व्हायरल डिसिजेस असो, they are only spread because of only the unhygienic condition in that is environment.
बरं, कोरोना काळात देखील मदत केली असं कळते रुग्णांना तुम्ही?
आता ते कोरोना काळात तो फार काळ समजा वेगळा होता आणि आमचे जे समजा भाजपाचे जे नेतृत्व आहे, माझा लहाना भाऊ अक्षय शिकारी यांनी कोरोनाच्या काळात खूप मदत केली लोकांना, परंतु त्या गोष्टीचा आम्ही कुठलाही उल्लेख केला नाही, कुठेही त्यांचा फोटो सेशन केलं नाही, कारण त्यावेळेस लोक फार समजा की अडचणीत होते आणि आमचं डिस्कशन झालं होतं की मदत करताना कुठल्याही प्रकारचे फोटो काढायचे नाहीत, कुठल्याही प्रकारचे फोटो सोशल मीडियावर टाकायचे नाही, कारण अडचणीच्या काळात लोकांना मदत करणं गरजेचं आहे, परंतु त्याची शोबाजी करणं हे आम्हाला आवडलं नाही. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारची त्या काळात जी मदत केली त्याची शोबाजी केली नाही.
बरं, काय वाटते भाजपाच्या नगराध्यक्षपदी आता उमेदवार जे आहेत सुषमा बोड्डेवार, त्यांच्या
सुषमाताई प्रचंड मताने निवडून येणार आहेत आणि आमचे 29च्या 29 सगळे जे प्रभागातले जे समजा उमेदवार आहेत ते चांगल्या मताधिक्याने निवडून येणार आहे, आम्हाला हा विश्वास आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते प्रभाग क्रमांक 10 अ मधल्या उमेदवार कांचन आशिष शिकारी आणि येणाऱ्या काळामध्ये 3 डिसेंबरला त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.